बघा तुम्ही थांबा. ए पारा ए पारा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी म्हणजे काय चालू आहे कुठे हे बघू शकता, असे गाभाळ लटकेल राहत रोटरीला. हे काढून घेऊ आपल्या जायचं रोटरी मला बघू शकता, एवढं गाभाळ काढलंय, एवढं बाकी राहिलं अजून. ते काढून घेऊन मगच झालं रोटरी मारा आपल्याला, तसं आपण काही निघून जाणार नाही. आता काय म्हणतात काढून घेऊया आधी. आता चौक पद्धतीने काढलं, एवढं गबाळ निघला, आता एवढं गबाळ आहे रोटरीला. तांबडे चार रोटरी माझ्या घास खेळ राहतो, मोकळा गाबाळ निघे त्याला. आता ट्रॅक्टरमध्ये काही पाहून घेऊन हे आहे का पिना पिना काही पिना कुछ नाही अभी पिना येणार ते शॉप टाकायला लागेल. मोठा बाय त्याचा शॉप. हा शॉप लावायचा त्याला, पिना घ्यायचं आहे. डिझेल आहे ट्रॅक्टरमध्ये, लवकर झालं वाट पाहत असं. तीन पिना ही बसती का नाही काय माहिती यार, बसून जाईल. चला ठीक आहे, मॅनेज करून घेऊ. ठीक आहे, तो आता लवकर जोडून घेऊ रोटरी. सॉफ्ट जोडायला लागेल मस्त, कुठं नाही अजून सॉफ्ट न्यायचं. हा हा सॉफ्ट नाही. तर आता आपण चाललोय बहादुरीला रोटरी मारायला आणि बघू शकतो मलाच बरं का आपल्या घरात बसला गहू चाललोय. काल विषय झाला का, काल आपण व्हिडिओ नाही आला, आपण व्हिडिओ नाही आला काल. आणि मेन म्हणजे कारण एक झालं का पण थोडं बाहेर झालो, तो व्हिडिओ काही काढले नाही. आणि त्यात आपले जुने रोटरीचा फळ जातं त्या आपण 30 रोटरी जोडून आता चाललोय बहादुरीला मारायला. रात्री 12-1 वाजून गेलं रात्री, त्याच्यामुळे रात्री काही व्हिडिओ टाकता आलं नाही, टाइम होऊन गेला. आता चाललोय आपण बहादुरीला व्हिडिओ काढून. आता इकडं बहादुरीला आणि केलंय चालू. मोकार खाकाना उडायला लागलाय आता. ते त्यांच्या कारच्या ट्रॅक्टर खुणेल प्रॉपर खुणेल नाही तो वावर. धूळ किती असते का ट्रॅक्टरवर जायचं, शक्यतो ट्रॅक्टर टेन्शन राहत नाही. आता मारून ये लवकर. तर झालंय आता आपलं रोटरी मध्ये उडलं आणि बघू शकता अवतार पुरत आला, ट्रॅक्टर धूळ आली. ओके चाललोय घरी, घरी जाऊ जेवण करू, जेवण करायचं मग पाहू पुढं दुसरं पुढं जायचंय काय. आता जेवण करून घेऊ.
लवकर फास्टमध्ये घरी आलो, जेवण केलं, ट्रॅक्टर लावलाय आणि आता हा ट्रॅक्टर जायचा अर्जुन. घरी आलो, टाईम नाही आज आपल्याला. आणि थोडंसं व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करायचा तुम्ही. तो वॉच टाईम पण खूप खूप कमी होतो आपला आणि बघत पण नाही व्हिडिओ जास्त. थोडंसं काळजी करा, व्हिडिओ पूर्ण बघत जा, लय कष्ट लागायचं काढायला. ठीक आहे, आता झालं आहे, रोटरी जोडून घेतली, जायचं तिकडे आपल्याला न्यू हॉलंड चालू आहे तिथं, त्याच्यामागे आता रोटरला सुरुवात करून टाकू. निघालोय आपण आता आंब्याला जायला. आंब म्हणजे गावाचं नाव आंबा आहे, तिथे चाललो आपण आता. जाऊ तिकडं रोटरी करून घेऊ. डिझेल आहे काय डिझेल टाक, डिझेल टाकायचं काय गरज नाही आता आपल्याला, डायरेक्ट जाऊ आता. आपण चाललोय आता वारखड्याला. आणि एवढे बघा किती रिस्की आहे बघा, ही गाडी बघा तुम्ही. हा ए पारा, ए पारा, अरे ये पा ते गावा आवरा कोणीतरी यावर करायचं. हा ती पट्टी निघून गेली ना, ती पट्टी न तुटून गेला, त्याला तार बांधली तरी राही ना, ते सारखं तुटून जायचं, पाळक्यात आणि का बसला का तुटून जायचं. आपण आता इथं चालू केलंय, बघू शकता इतकं कडक वावर आहे. इकडं होतंय बारीक, इकडं निम्यापासून पुढं तुम्हाला ते काळ काळ तिथून पुढं एकदम बारीकच होतं. हे नाही वावर आहे, कोथमिरीचं वावर होतं, ते वळीपासून पडेल होतं. आज तयार करायचा निर्णय घेतला, त्याच्यामुळे एवढं खतरनाक झालं ते. आता अवघड आहे आता एवढं मारू बघू शकता. 9 सेकंद मारतो मी डायरेक्ट अर्जुननी 9 सेकंद आणि आपलं आपलं 1700 RPM चालू आहे आपलं आपलं. ठीक आहे, की वावर झालंय आपलं, तर फायनल झालंय वावर. बघू शकता. तुम्हाला यायचंय तिकडं, तिकडं यायचंय. ठीक आहे, झालं आता आपण निघूया घरी. चला आपण आता घरी जाऊ. वर पाहुणे रस्त्यात चालू आहे त्यांचं. अतिशय कडक वावर होता, खतरनाक. आता उद्या येऊ तर मग काय तास मारायचे अवघड. बघू आता उद्या काय होत काय नाही. तुमच्या आईला शेवट शेवट पेंट लागली आहे आणि पेंट निघालं नाही, दिवस जायला आलाय. हा येऊन जायला आपला आता अर्धा तास लागेल, अर्धा तास. एक पाटा रस्ता खराब. ठीक आहे, चला आता आलो रस्त्यानी, माझं झालंय आता वर पाच फूट राहिलं एवढं, वर पण एवढं फणलंय आणि एवढं राहिलंय, एक साईडचं राहिलं, त्या साईडची आळवण झाली, आता या साईडची राहिली. आता झालं का तार अडकी वाटतं आता. पा तारी, पा पा या तारी, काय करायचं सांगा. ठीक आहे, आता झालंय, निघायचं मला पण ती तिला आता लगेच मागून लगेच. सगळे ट्रॅक्टर घरी आले आज फायनली, लई दिवसानंतर आज आले सगळे ट्रॅक्टर घरी. बघू शकता फक्त एक ट्रॅक्टर घरी नाही आपला जिओ, कोणता ना कोणता मिसिंग आहे आज. ठीक आहे, चला आज ट्रॅक्टर जातो, मोकळं जाम झाले. तर आजचा व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.